हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत दुवा आणि बद्दुवा कशा प्रकारे आपलं काम करत असते हे आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जेव्हा दुवा कोणीतरी कोणासाठी मागितलेली दुवा जी असते तीसुद्धा काम करते आणि कोणीतरी कोणाच्याद्वारे कोणासाठी श्राप दिला जाते, आपण म्हणतो ना श्राप, तर ती असते बद्दुवा. तर ते कोणत्या पद्धतीने काम करते हे आज आपण इथे बघणार आहोत. मित्रांनो, माझी एक मैत्रीण आहे, ती तिच्या रिलेटेडच मी सांगणार आहे. यामध्ये आम्ही एकाच क्लासमध्ये शिकत होतो, पण तिच्या भावाने असं काही कार्य केलं आणि तिचे वडीलसुद्धा यामध्ये सामील होते, तर त्यांना बद्दुवा लागली. कशा पद्धतीने हे सुद्धा सांगत असते, सांगते. तिचे जे वडील होते, तिचे वडील हे चार भाऊ आणि तिची आजी होती त्यामध्ये. तर तिच्या आजीची जी प्रॉपर्टी होती, तिच्या आजीची प्रॉपर्टी जी होती आणि त्यांनी तिचे वडिलांचे चार भाऊ, तिच्या वडिलांचे चार भाऊ, तर त्या आजीची प्रॉपर्टी जेव्हा त्यांनी विकली तर यांनी म्हटलं त्या भावांना, तिचे वडील म्हटले त्यांच्या भावांना की ही जे शेती आहे आईची ती विकल्या जाईल आणि आपण सेम हिस्से करणार. तोपर्यंत तर ठीक होतं, त्यांनी ते म्हटले. आणि जेव्हा विकले आणि पैसे खूप सारे यांच्याकडे 30-35 लाख रुपये गोळा झाले, त्यानंतर त्यांची नीती ही पलटून गेली आणि त्यांनी ते तिचे जे काका वगैरे होते, जे छोटे काका होते, त्यांना ते दिले नाही त्यांच्या वडिलांनी. माझ्या मैत्रिणीचे वडील जे होते ते त्यांनी पैसे पाहून त्यांची मती ही फिरल्या गेली, त्यांची जी नीती होती ते चेंज झाली. पैसे बघून त्यांनी पूर्णपणे चेंज होऊन गेले आणि तिचे जे छोटे काका वगैरे होते त्यांना कुणालाही, म्हणजे ती हिचे वडील मोठे आणि त्यांच्या पाठचे तीन भाऊ, तर त्यांना कुणालाही तिचे वडील एकही म्हणजेच 50-50 हजार रुपये देण्यात आले. त्यानंतर त्यांनी पूर्ण पैसा स्वतःकडे ठेवून घेतला. तर त्यावेळेस त्यांनी देवभक्ती करायचे, तिचे काका वगैरे, त्यांची फॅमिली होती. तर त्यांनी म्हटले की ठीक आहे, आपल्या नशिबाला इतकंच आलं आहे, आम्ही याच्यातच समाधानी आहोत. 50-50 हजार रुपये तर घेतले त्यांनी, पण त्यांचं मन काही सावरेना, कारण त्यांचीसुद्धा आई होती. भलेही यांनी त्यांच्या आईची सोय यांनी केली होती, कारण यांनी मोठ्या मुलाकडे ती आजी राहत होती. तर ती माझ्या मैत्रिणीची आजी जी आहे ती हिच्या वडिलाकडे राहायची, म्हणजे मैत्रिणीकडे राहायची. पण बाकीचे जे मुले होते त्यांचा पण खरोखर सेमच वाटा होता. तर यांचं असं म्हणणं होतं की त्या आजीचं आम्ही केलं, तर त्या आजीचं आम्ही केल्यानंतर संपूर्ण पैसा आम्ही ठेवणार आणि तीन भावांना फक्त 50-50 हजार रुपये दिले आणि 30-35 लाख रुपये जे आले होते ते सर्व यांनी ठेवून घेतले आणि फक्त त्यातून 1.5 ते 1.75 लाख रुपये त्यांनी फक्त वाटणी केले तीन भावांसाठी. ओके, तर ते गरीबसुद्धा होते आणि यांची परिस्थिती चांगली होती. जे माझ्या मैत्रिणीचे वडील होते त्यांची परिस्थिती एकदम छान होती. म्हणजेच घर, दार, गाडी, घोडा सर्व काही छान. तरी पण पैसे बघून त्यांनी त्यांची नियत जी आहे ती पलटवून घेतली. आणि त्यानंतर त्यांनी 50-50 हजार रुपये त्यांना दिले, पण त्यांचं मन काही आवरेना. त्यांचे मैत्रिणीचे जे काका आहेत त्यांनी कुणातरी जवळ जाऊन अशी बद्दुवा देत होते की आमच्या हिस्स्याचे यांनी खाले तर यांना काही फलणार नाही पैसा, कधी ना कधी ते भरून देतील. आणि खरोखरच तसंच झालं. ही डोळ्यात एकची एक रिअल घटना आहे. आम्ही एका क्लासमध्ये शिकत होतो. आता तिचंसुद्धा लग्न झालं आहे. ओके. तर त्यानंतर तिच्या वडिलांनी तर केलंच, पण तिच्या भावाने सुद्धा तेच काम केलं. त्यांचे जे काका होते त्यांनी बद्दुवा दिले, ते त्यांच्या वडिलांना लागली. आणि तिचे जे भाऊ, तिचा जो मोठा भाऊ, यांनी दोन भाऊ, तिच्या वडिलांचे हे चार भाऊ आणि हे दोन भाऊ, माझ्या मैत्रीण आणि तिचा मोठा भाऊ, हे दोन भाऊ. तर ह्या बिझनेस करायचा तिचा मोठा भाऊ. तिचा मोठा भाऊ बिझनेसमध्ये काय करायचा की पैसे घेऊन त्यांना वाढीव पैसा देणार आहोत अशा पद्धतीने त्यांच्याकडून पैसे घेऊन वाढीव पैसा तुम्हाला 1-2 वर्षानंतर रिटर्न देणार असं सांगून पैसे घेऊन त्यांनी बिझनेस कुठला बिझनेसमध्ये लावायचे, तर कुठल्याही एखादी कंपनीमध्ये त्यांनी तसं प्रूफ दाखवून घ्यायचे आणि लावायचे. पण ते तेवढाही पैसा त्या कंपनीमध्ये न भरता आणि 1-1.5 वर्षांनी लोकांनी 20-20, 30-30 हजार रुपये, कोणी एका फॅमिलीतले 4-4 लोकं असे मिळून 20-20 हजार, 1-1 लाख रुपये त्या बिझनेसमध्ये लावले आणि सांगितलं की तुम्हाला एखादी वर्षानंतर तुम्हाला याचे डबल करून देणार असं म्हणून. आणि तसे त्यांनी रिअल आहे असा प्रूफसुद्धा दाखवत होते. तर त्या भावनेने लोकांना असं वाटायचं की रिअल आहे आणि खरोखर म्हणजे छान आहे असं म्हणून त्यांनी पैसे म्हणजेच भरायचे लाखाने. जेव्हा हे लाखाने तिचा भाऊ पैसे घ्यायचा आणि त्या कंपनीमध्ये न टाकता स्वतःच खर्च करून घ्यायचा. एकतर तिच्या वडिलांनी गलती केली की त्या भावांना त्यांचा हिस्सा नाही दिला, त्यांची बद्दुवा यांनी घेतली. त्यानंतर तिच्या भावाने बिझनेसमध्ये लावलेले पैसेसुद्धा त्यांना न दिल्यामुळे तीसुद्धा त्यांचीसुद्धा बद्दुवा लागली. ती कशा पद्धतीने लागली बघा, बिझनेसमधून पैसे घ्यायचे पण तिथे भरायचे नाही. आणि लोकांचं असं म्हणणं झालं की 1-2 वर्ष झाले आम्ही इथे पैसा भरला, तुम्ही दाखवला तर ती स्लिप द्या, बरोबर ना? तर ती स्लिप न दाखवता उलट-सुलट काहीही घाणेरड्या शब्दात त्यांना वार्तालाप करायचा तिचा भाऊ मोठा. त्यानंतर काय झालं, लोकं कित्येक घरी येऊन असे शिवीगाळी करत होते आणि काही पण बोलून जायचे की कधीच तुझं हे आम्ही घेतलेला पैसा तुला फलणार नाही, तुला बद्दुआ लागेल, तू कधीच कोणत्या कामामध्ये सफल होणार नाही. बघा, पैशासाठी म्हणजेच किती साऱ्या बद्दुआ त्यांनी घेऊन घेतले की ते खाण्याची वृत्ती त्यांनी करून घेतले. तेच तिच्या वडिलांनी त्या आपल्या भावा लोकांना सेम हिस्सा दिले असते, त्यांनीसुद्धा खुश राहिले असते. आणि याने जी बिझनेस मध्ये लावणार आणि डबल होऊन देणार, हे जर बिझनेसमध्ये लावले असते आणि आनंदाने त्यांना सांगितलं असतं की मी भरत आहे, ही तुमची स्लीप आहे, आणि ह्या पद्धतीने त्यांनी जर वार्तालाप केला असता तर लोकांनी त्यांच्या तोंडून श्राप दिला नसता, बरोबर ना मित्रांनो? पण त्यांनी तसं न करता घाणेरड्या रीतीने त्यांना वार्तालाप करून काहीही वाईट साईड बोलत होते, जेव्हा की ते लोक पैसा भरून गलती यांनीच मोठी केली आहे या पद्धतीने. तर लोकांनी काय केलं, कितीही म्हटलं तरी कष्टाचा पैसा जेव्हा दुसऱ्यांना देतो आणि तो रिटर्नमध्ये काही मिळत नाही, तर मुद्दलमध्ये तरी मिळायला पाहिजे होतं, पण ते सुद्धा त्यांना मिळालेलं नाही. आणि त्यांनी वार्तालाप वेगळ्याच पद्धतीने केल्यामुळे लोकांच्या तोंडून श्राप निघाला आणि तू जे कार्य करशील त्यामध्ये तू कधीच सफल होणार नाही, तुझं जितकं काही वैभव आहे ते सुद्धा हळूहळू नष्ट होणार, तेव्हा तुला कळणार की तू काय काम केलं आहेस. आणि मित्रांनो, खरोखर ही सत्य घटना आहे. अगदी 2 वर्षामध्ये होत्याचं नव्हतं झालं आणि तिच्या वडिलांनी जी प्रॉपर्टीचा हिस्सा दिला नाही, त्या काका लोकांकडून जो श्राप त्यांना मिळाला आणि नंतर त्यांना जेव्हा ती आजी मरण पावली, जेव्हा सर्व लोक एकत्र आले नातेवाईक, तेव्हा त्यांना रिअलाईज झालं की आमची गलती होती, आज हे करायला नव्हतं पाहिजे होतं. कारण त्यांचं जे आणि ह्या मुलगा, वडिलांनी तर केलंच ते का, पण मुलगासुद्धा तेच कार्य केलं, बिझनेसमध्ये पैसा डुबवला, सगळ्यांचे पैसे खाऊन बसलं आणि जे काही वैभव होतं ते वैभव परिपूर्णपणे नष्ट करण्यात आलं. म्हणजेच काय झालं, पूर्ण जे त्यांचे पैसे घेतले त्यांना ग्रेटफुलची तर भावना नव्हतीच, कधीच कुठल्या गोष्टीसाठी ग्रेटफुलपणा नाही ठेवला आणि परिपूर्णपणे ते वैभव जे होतं म्हणजे धन लक्ष्मी जे असते ना, घर दार, पैसा, गाड्या, मोटर्स जे काही होतं ते परिपूर्णरित्या 2 वर्षामध्ये नाहीसं झालं. अगदी डोळ्या देखतची कहाणी आहे मित्रांनो. परिपूर्ण माझ्या मैत्रिणीने परिपूर्ण पद्धतीने याला सविस्तर जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा परिपूर्ण तिने तिच्या मी घरी गेली तेव्हा हे सांगितलं आणि अगदी गावातली गोष्ट आहे, तेव्हा परिपूर्ण हे नाहीसं झालं. तर हे कशामुळे झालं? नुसत्या बद्दुवामुळे. तिच्या वडिलांनी आपल्या भावा लोकांचा श्राप घेतला आणि हा तिच्या भावांनी, माझ्या मैत्रिणीच्या भावांनी त्या बिझनेसमधून पैसा खाल्ल्यामुळे त्या त्या संपूर्ण लोकांचा हा श्राप त्यांनी घेतला. तर ते हे वैभव नष्ट कसं झालं असं जर तुम्हाला वाटत असेल, तर हा मुलगा जो आहे तो सर्व पैसा खाऊन बसला, तर तो जुवा खेळू लागला. अनेक वाईट वाईट पद्धतीकडे तो म्हणजेच गेला आणि त्यामध्ये म्हणजे जितकं काही पैसा त्यांनी मिळवला होता त्याच्या चौपट कर्ज पटीने झालं आणि चौपट कर्ज कितीही फेडून फेडून ते अजूनही फेडलेलं नाही आहे आणि तो कर्जाच्या बाजारी होऊन गेला आहे मुलगा. आणि आता झालं काय काय की जे काही त्यांचे फ्लॅट्स होते, जे काही घरं होते, जे काही बंगला होता, ते सर्व पद्धतीने विकल्या गेले. कारण त्या कर्जामुळे, ते कर्ज फेडण्यासाठी सर्व काही त्यांचे विकल्या गेले. आणि राहिली गोष्ट पूर्णपणे ह्या वडिलांनी तर श्राप घेतलाच, मुलांनीसुद्धा घेतला आणि सर्व पद्धतीने बद्दुवा त्यांना लागत गेली आणि होत्याचं नव्हतं होऊन गेलं. ही असते बद्दुवाची ताकद. म्हणून कधीही कुणाचा श्राप घ्यायचा नाही आहे, कधीही कुणाचे मेहनतीचा पैसा आपल्याला खायचा नाही आहे मित्रांनो. कारण कष्ट करण्यासाठी आपल्याला घाम गळावा लागतो, त्या पैशामध्ये आपल्या फिलिंग्स असतात, आपल्या भावना असतात. म्हणून कुणासोबतही अशा म्हणजे परिपूर्णरित्या आपल्याला म्हणून म्हणतात ना की शब्दांमध्ये एक एक वर्डमध्ये पॉवर आहे, म्हणून बोलताना जपून बोला. तर तेच आहे. म्हणून प्रत्येक याच्यामध्ये कृतज्ञतेची भावना ठेवा आणि असं डुबवा डुबवीचे कामं करा नको. आणि जे त्या वडिलांनी आपल्या भावांचं मन दुखवलं आणि त्यांचा श्राप घेतला आणि तो लागला, त्यांना रिअलाईजसुद्धा झालं. पण त्यानंतर त्यांचा पोटचा मुलगा जेव्हा बिझनेसमधून पैसे खाऊन बसला, कर्जबाजारी झाला, त्यानंतर ह्या आईवडिलांना माहिती झालं. तर तेव्हा त्या आईवडिलांनासुद्धा कळलं की माझ्या म्हणजे त्यांच्या भावाचा जो श्राप होता तो लागला आणि मुलगा वाईट व्यसनीला गेला, कर्जबाजारी झाला आणि कितीही फेडता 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 कितीही केला तो अजूनही फेडू शकत नाही आहे. अशा दारिद्र्य म्हणजेच ते म्हणतात ना, रंक से राजा बन सकता है और राजा से भिकारी बन सकता है. तीच ती गती झाली की ते भिकारीपेक्षाही भिकारीची दरिद्रता त्यांच्या अंगणी आली. तशी सिच्युएशन कधीच कोणाला न येवो, पण कधीही कुणाचाही पैसा खायचा नाही आहे. 1 रुपया आपला गेला तरी चालेल, पण कुणाचाही 1 रुपया आपल्याकडे यायला नको. कारण 1 रुपया कमवासाठी त्यांच्या भावना आणि त्यांचे फिलिंग्स त्यामध्ये असतात, हो की नाही मित्रांनो? प्रत्येक या एनर्जीला भावना असतात, फिलिंग्स असतात, म्हणून प्रत्येकाच्या भावना त्याशी कनेक्टेड असतात. यासाठी आपल्याला ही ह्या प्रकारे दुवा जी बद्दुवा आहे हे काम केली आणि दुवा कशी काम करते ते माझा खरोखरचा अनुभव तुम्ही ऐकून घ्या यामध्ये. ओके.
मी एक गव्हर्मेंट सर्वंट म्हणून नर्स या पदावर नर्स म्हणून होती गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये. त्या क्षणी काय झालं होतं, ड्युटीवर असताना मला अचानक चक्कर आली आणि मी तिथेच पडली. तर तिथल्या सर्व स्टॉफनी मिळून, माझा स्वभाव अगदी हेल्पिंग नेचरचा आहे त्यांचा. त्यानंतर मी फॅमिली माझी दुसरीकडे राहायची, कारण माझे वडील जे आहेत ते गव्हर्मेंट सर्वंट आहेत आणि त्यावेळेस मी अनमॅरिड होती. तर मी एकटीच राहायची ड्युटी करत असताना. जॉबवर गेलेली आणि लगेचच तिथे जॉबवर गेल्यानंतर काही काळाने काम करत होती आणि लगेच मला चक्कर आली, तिथे पडली मी. त्यानंतर स्टाफने पूर्णपणे, माझा जे स्टाफ होता तिथे सिस्टर, डॉक्टर्स, त्यांनी बघितलं आणि तिथे मला होश नाही आला. तेव्हाच गाडी करून डॉक्टरांनी स्वतः त्या ॲम्ब्युलन्समध्ये बसून आणि माझा स्टॉफसुद्धा माझ्यासोबत आला होता. तर जे प्रायव्हेट हॉस्पिटल होतं जिल्ह्याचं, त्या जिल्ह्यावरती मला नेण्यात आलं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. आणि मी दुवा सांगत आहे, यामध्ये माझा एक्सपिरियन्स सांगत आहे की अगोदर जे झालं होतं ते बददुवाचं उदाहरण सांगितलं होतं, खरोखर कहाणी, आणि आत्ता सांगत आहे माझी कहाणी. ओके. तर त्या हॉस्पिटलमधून माझा स्टाफ सर्व आला होता, ॲम्ब्युलन्स, डॉक्टर वगैरे सर्वच होते आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं, कारण फॅमिली माझी अलग राहत होती, मी एकटीच राहायची. तर सर्व स्टाफ उपस्थित होता आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मला ॲडमिट केलं. त्यानंतर माझ्या फॅमिलींना माझ्या जे स्टाफचे डॉक्टर होते त्यांनी बोलावून घेतले. सर्व काही झालं, मला ICUमध्ये नेलं, सर्व ट्रीटमेंट झाल्या, तरी पण मला होश अजूनही आलेला नव्हता त्यावेळेस. आता मी स्वस्थ आहे, मस्त आहे आणि जबरदस्त आहे, एनर्जेटिकसुद्धा आहे. ओके. तर त्यावेळेस काय झालं, जेव्हा मी जॉबवर होती, अनमॅरिड होती त्यावेळेस आणि फॅमिली आली, सर्व काही झालं, सर्व ट्रीटमेंट झालं, सायंकाळ झाली, तरी पण मला होश काही अजूनही आलेला नव्हता. आणि त्यावेळेस रिपोर्ट नॉर्मल येत होत्या. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा मग सायंकाळला, त्याच सायंकाळला जेव्हा टेस्ट वगैरे झाल्या, त्यामध्ये कावीळ निघाला होता. तर सर्व जण म्हणत होते की आता सर्व काही ट्रीटमेंट झाली आहे आणि हिला दुवाची गरज आहे. तर त्यावेळेस माझ्या भावानी वगैरे सर्वच, माझी फॅमिली पूर्णच, आई, वडील, बहीण, भाऊ सर्वच आलेले. त्यावेळेस काय झालं, हॉस्पिटलमध्ये सर्व म्हणजेच एक मुलगी आहे की ड्युटी करून स्टॉप, मी ड्रेसवर होती, व्हाईट ड्रेसवर आणि ॲप्रन घातलेला होता माझ्या ड्युटीचा. तर सर्वांना एकच हे झालं होतं, नर्स ती स्वतःच आहे आणि तिला चक्कर येऊन पडली, अजूनही तिला होश आला नाही आणि तिचा हेल्पिंग नेचर आहे, कारण पूर्ण स्टॉप तिथेच बसलेला होता. तर अख्ख्या हॉस्पिटलमध्ये परिपूर्णरित्या ही गोष्ट पसरून गेली. तर त्यावेळेस डॉक्टरांनी असं म्हटलं की हिला आता मेडिसिन तर देऊन झाल्या आणि अजूनही हिला होश आलेला नाही, तर हिला आता दुवाची गरज आहे. तर सर्व लोकांच्या भावनेतून अशी दुवा निघत होती की ह्या मुलीला देवा बरं कर, ह्या मुलीला म्हणजेच औषधोपचार लागू दे आणि तिला होश येऊ दे, असं पूर्ण हॉस्पिटल असं कडकडीतून विनंती देवाच्या समोर करत होते. आणि त्यानंतर झालं काय, माझा भाऊ ते हॉस्पिटलचा बिल देण्यासाठी पैसे आणायला मी जिथे राहत होती तिथेसुद्धा गेला आणि परत गावाकडे येऊन माझे वडील जिथे राहायचे तिथे येऊन पेमेंट्स देण्यासाठी तो पैसे आला होता काढायला. तर त्यावेळेस काय झालं, मी ATM वगैरे नेला नव्हता, काहीच नव्हतं सोबत, तर पैसेसाठी आला होता घरी भाऊ. तर त्यावेळेस मी जिथे राहायची तिथेसुद्धा सांगितलं की माझी जी बहीण आहे तिला ICUमध्ये ठेवलं आहे आणि तिला असं म्हणत आहे की आता तिला सध्या मेडिसिनची गरज तर झाली, पण आता तिला दुवाची गरज आहे. त्यावेळेस माझ्या घरासाईडचे जे लोकं होते, तर सर्वांसोबत मी मिळून राहायची, हेल्पिंग नेचर होता. तर ती जी माझ्या साईडची लेडीज होती, तिला असं अगदी मनातून वाटलं की आत्ता हिला ह्या क्षणी दुवाची गरज आहे. तर ती मुस्लिम होती, अगदी तिच्या मनामध्ये असं कुणाही बद्दल म्हणजे इतकी आतुरता वाटायची नाही, पण ती माझ्यासोबत छान राहायची. पण तिच्या मनामध्ये त्यावेळेस इतकी म्हणजे आतुरतेने तिला वाटलं की मला आत्ता ह्या क्षणी मला दुवा मागून कबूल करायची आहे. तर तिने काय केलं, मुस्लिम होती ती, ती मस्जिदमध्ये गेली आणि तिथे दुवा मागितली की देवा तिला आत्ताच्या आता मी 1 घंटानंतर हा अर्ध्या तासात जाणार, 1 घंटाने मी हिच्या भावाला कॉल करणार, तर मला कॉलवरच समजलं पाहिजे की ती होशमध्ये आली आहे आणि ती बोलत आहे, मला असा कॉल यायलाच पाहिजे. असं म्हणून ती मस्जिदमध्ये गेली आणि ती मुस्लिम असल्यामुळे नमाज वगैरे पडली आणि तिथे दुवा मागितली की मला एका तासामध्ये ह्या मुलीचा कॉल हवा आहे आणि ती बोलली पाहिजे. तर मॅजिकली झालं काय, त्यावेळेस माझा भाऊ आला इकडे आणि तिने दिवा लावला त्या मस्जिदमध्ये बाहेर, ते त्यांच्या काय प्रोसेस असते ती तिने प्रोसेस केली, नमाज पडली आणि मॅजिकली एका तासामध्ये तो जसा माझा भाऊ आला त्यावेळेस मी म्हणजेच बोलायला लागली, मला होश आला आणि दुवा जी होती ती कबूल झाली. तर ही असे दुवाची पॉवर. जेव्हा मेडिसिनचं सर्व काही झालं होतं आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता हिला आशीर्वादाची गरज आहे, तुम्ही भगवानाला दुवाची गरज आहे हिला, आता तुम्ही दुवा मागणे चालू करा. तर त्यावेळेस मला जास्तीत जास्त प्रमाणात दुवा काम केली आणि मी होशमध्ये आली आणि त्याच्या 2 दिवसानंतर मी अगदी छान झाली. तर त्यावेळेस मग नंतर मी जेव्हा छान झाली, त्या 2 दिवसानंतर मला सर्वांनी सांगितलं की हा हॉस्पिटलमधली एकूण एक व्यक्ती अगदी लहान बाळापासून तुझ्यासाठी दुवा करत होती, ती दुवा कबूल झाली. आणि ते जी लेडीज होती, मी ताई म्हणायची, त्यांनी तुला दुवा मागितली आणि ती मस्जिदमध्ये जाऊन किती दिवसाचं त्यांनी हे मागितलं होतं ते मला नाही सांगितलं तिनं, कारण ती म्हटली की मी मन्नत मागितलेली ती पूर्ण झाली, आता तू छान आहे ना, फक्त इतक्याचपर्यंत ठेव. तिला अनामधात माझ्याशी आता सध्या बोलणं होते, कारण आता मी मॅरिड आहे. ओके. तर या पद्धतीने दुवा माझ्यासाठी कबूल झाली. तर जेव्हा मेडिसिन कार्य करत होतीच, पण त्यासोबत जेव्हा म्हणतात ना की दुवा मागा की दुवा कबूल होत असते, तर ती दुवाच माझ्यासाठी कार्यरतमध्ये आली. ओके. तर हा माझा रिअल एक्सपिरियन्स आहे आणि तुम्हाला जे सांगितलं ते या पद्धतीने दुवा आणि बद्दुवा या दोनमधील फरक जाणून तुम्ही प्रत्येक शब्द बोलताना हे ध्यानात ठेवून शब्दांमध्ये पॉवर आहे आणि दुवा या पद्धतीने कार्य करते आणि आज मी स्वस्थ, मस्त आणि जबरदस्त आहे. तर त्याच पद्धतीने जसं मी माझ्या मैत्रिणीचं उदाहरण दिलं आहे, तर ते बद्दुवा कशी कार्य केली. तर म्हणून कुणाचाही पैसा हडपून घेऊ नका. कुणाच्याही याच्यामध्ये तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काय करत आहात, कधी कुणाला काही कधी काही दुखवलेत का, कुणाला कधी मनातून हर्ट झाले असताना काही बोललेत का, हे रिअलाईज करून बघा आणि क्षमा मागा तसं काही असेल तर, की आत्ताच तुम्ही देवासमोर जा आणि काही चुकलं असेल तर क्षमा मागा की हे असं करायला नव्हतं पाहिजे, पण म्हणजे कळत नकळतपणे का झालं असेल तर त्यासाठी तुम्ही क्षमा मागून घ्या. तर त्या मैत्रिणीच्या वडिलांनी अजूनही त्यांना रिअलाईज तर झालं आहे की हे श्राप लागला आहे, पण अजूनही त्यांची जी भावना आहे ते अजूनही ग्रेटफुलची नाहीच आहे आणि अजूनही ते कित्येक लोकांचे पैसे खाणं अजूनही चालूच आहे. तर याचे काय परिणाम होतील मित्रांनो? आता जे वैभव आहे ते तर गेलंच आहे, तर नंतर काय होणार? त्यांचे खाण्याचे लालेसुद्धा पळत आहे, तरी त्यांनी अजूनही हडपण्याच्याच याच्यामध्ये आहे. तर तसं मुळीच करू नये. त्यांना देव लवकरच सद्बुद्धी देवो आणि या सिच्युएशनमधून त्यांनी लवकरच बाहेर पडत, हीच नम्र विनंती आहे. देवासमोर प्रार्थना करते की त्यांना लवकरात लवकर त्यांना सद्बुद्धी येऊन सर्व काही ठीक व्हावे. आणि माझ्यासाठी त्यांनी जे काही दुवा केली होती त्या ताईंना अगदी अनंत कोटी धन्यवाद सुद्धा मी देते. त्यांनी व्हिडिओसुद्धा बघत असतील तर खूप खूप छान. आणि ताई खरंच तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
तर त्यांचं नावसुद्धा मी सांगते, त्यांचं नाव होतं हलीमा. Thank you so much Halima the, thank you so much. आपने मेरे लिए जो दुआ मांगी वो कबूल हो गई और आज उसकी ही वजह से मैं अभी तक अच्छे से रह पाई हूँ और आगे भी रहूँगी और अच्छे से जीऊँगी. Thank you so much. तर या पद्धतीने दुवा आणि बद्दुवा कार्य करत असते. तर तुम्हीसुद्धा जे काही आहे ते रिअलाईज करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे रिअल म्हणजे सत्य घटना आहे या दोन्ही. हे माझा एक्सपिरियन्स तर आहेच, पण बद्दुवा कशा पद्धतीने काम करते आणि दुवा कशा पद्धतीने काम करते हे दोन्ही सत्य घटना आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअरसुद्धा करा. मित्रांनो, परत एकदा सांगते की कुणाचीही बद्दुआ घेऊ नका. दुवा घ्या, पण बद्दुआ कुणाचीच घ्यायची नाही आहे. म्हणून इमानदारीने कार्य करत राहा, कारण कर्म हे असं आहे की ज्याचं फळ त्याला मिळतच असते. म्हणून कर्मावर सोडून द्यायचं आहे की आपलं जे कर्तव्य आहे तेच करायचं आहे. कारण जो भगवान बसलेला आहे तर त्याचे CCTV कॅमेरे एनी टाईम ओपन आहे. तो आज नाही करेन, उद्या नाही करेन, पण परवा त्याचा रिझल्ट नक्कीच त्याला भोगतावं लागणार आहे. म्हणून या पद्धतीने तुम्ही सर्व काही आपल्या जिंदगीमध्ये सर्व काही बेस्ट करा. कुणाची बद्दुआ घेऊ नका, कुणाचा श्राप घेऊ नका. आशीर्वाद घ्या, पण बद्दुआ बिलकुलच घेऊ नका आणि कुणाला श्राप देऊसुद्धा नका. Okay, thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. तुमचं एक शेअर केलेलं जे असते आणि एक कमेंट कराल तर आम्हाला अप्रिशिएट मिळणार आणि तुम्ही आम्हाला पुढे जाण्यासाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब आम्हाला खूप मदत करणार. त्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि एक प्रेमळ असं कमेंट, पॉझिटिव्ह कमेंट करा. Thank you so much. God bless you. Thank you for everything. आतापर्यंत ह्या व्हिडिओवर जुळून राहिले त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.